तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही चाललोय खेकड्यांसाठी स्पेशल म्हणजे डबे तयार केलेत आणि आज खेकडे पकडण्यासाठी जातोय आम्ही डब्यांच्या सहाय्याने. खेकडे आता लावून ठेवणार आणि उद्या सकाळी बघणार किती खेकडे गावतात ते त्याच्यात. तर आपल्याकडे तीन डबे आणि इथं दोन सिलेंडर ट्रॅप आहेत. तर आता आपण लावणार आहे ते एक एक डबे दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे लावायचे. आणि याच्यातमध्ये कोंबडीच्या आतडी टाकलेले आहेत आम्ही, च्या आतमध्ये टाकलेले आहेत, आधीच टाकून आणलेले घरून. आता चाललेलं आम्ही डबे लावायला. तर असे सूत वगैरे बांधून घ्यायचं, म्हणजे कॅटनने बांधले आम्ही, जेणेकरून वाहून जाऊ नये पाण्यात, पाण्याच्या झोतान वाहून जाऊ नये म्हणून कॅटन बांधलेलं आहे. आणि आता इथं लावणार आहे ते, तिथे खाली लावायचं एक ट्रॅप, अशा प्रकारे लावून ठेवायचं. थोडा साईडला लाव ना, हा वरतून दगड ठेव, वरतून दगड ठेवायचा जेणेकरून पाण्यात वाहून जाऊ नये म्हणून. अजून ठेव, अजून ठेव, बांध आधी. हा तर तिकडे तो झाडाला बांधून घेतोय, इथं लावलाय. पाऊस लागतोय तरी पण बिना छत्रीचा डबे लावतोय ना. असे थोडे थोडे मोठे मोठे जरा दगड ठेवायचे. आता इथं दगडच नाही थोड्यात, बास होतील. चल, एवढा वाहणार नाही इथून, वरती वरती. तर पहिला डबा आम्ही इथं खाली लावलेला इथं, आता दुसरा डबा लावतोय, इथं लावणार आहे, इथे इथे त्याच्या पायापाशी लावणार आहे. नो, एकदम झोताजवळ लावलाय, साईडला लावायचा. खाली तोंड कर ना, खाली तोंड कर, खालच्या साईडला तोंड कर, त्याचं तोंड खालच्या साईडला कर. हा नाही एवढा ब- दुसरा पण डबा लावून झालाय, आता इकडे बांधून घेतोय आता समोर. असे तीन डबे लावलेत आम्ही आणि आता दोन सिलेंडर ट्रॅप बाकी आहेत, ते आता वरती जाऊन लावणार आहे त्या साईडला. इकडं वरती वरती जाणार आहे आणि वरती लावणार आहे इकडं समोर. होय होय.
तर नमस्कार मंडळी, आता सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही चाललोय आता काल खेकड्यांसाठी जे डबे लावलेले ते बघण्यासाठी. म्हणजे आलोय, परत आलोय आता. आता बघूया किती खेकडे गावलेत त्याच्यात, दाखवतो तुम्हाला पण. तर पहिलाच डबा आम्ही काढतोय बाहेर आता, बघूया काय आहे काय त्यात. हा हा एक आहे, एक आहे आतमध्ये, एक Khekda दिसतोय मोठा, एक मोठा Khekda आहे आतमध्ये, बाहेर काढून दाखवतो. पहिलाच जो ट्रॅप आहे तो ओपन करून घेतला आता. आता हा बघा, एकच आहे पण मोठा आहे, मोठ्या साईजचा आहे. बाहेर काढतो आता त्याला. हा मस्त साईजचा आहे, kurle आहे, kurle, मस्त मोठ्या साईजचे आहे, मोठ्या साईजचे आहे. एकच भेटला पण मोठा भेटला. आता पुढचे ट्रॅप बघू किती भेटतात. आणि काल जे दोन सिलेंडर ट्रॅप दाखवले होते ना, ते पाऊस आल्यामुळे तुम्हाला दाखवायला भेटले नाही काल, कुठे टाकले होते ते. तर आम्ही ते इथे टाकले होते. त्यातले एक तर इथं मोडून पडलाय पावसाच्या, मला वाटतं वाहून आला, निघूला, पूर्ण वाट लागली त्याची. आणि एक आहे इथं, त्यात बघतो आता आहे काय. एक बाकी आहे तर वडतोय का. हा हा आहे एक आहे, बऱ्यापैकी साईजची आहे, बघू शकतो तुम्हाला दाखवतो थांबा. इथं आहे बऱ्याच साईजचे आहे एक, बाहेर काढून दाखवतो आता. सेकंड ट्रॅप मधला Khekda पण काढून घेतलाय मी आता, तो मोठ्या साईजचा आहे. ते पण कुर्ली आहे, बघू शकता. दुसरा Khekda आहे एक, तिकडे ट्रॅप लावलेला समोर, तो वाहून गेला पाण्याच्या झोतान, तुटला तो पूर्ण. हा एक इथं आहे, हा Khekda. आता आता समोर अजून दोन तीन ट्रॅप लावले त्या साईडला, तर ते उचलायला जाणार होता, काढणार, बघूया त्यात काय गावतं. इकडे इकडे समोर आहेत वरती. तर काल जे छोट्या वड्याला तीन ट्रॅप लावलेले ना, ते आता उचलणार आहे, बघूया आता त्यात काय गावतं. पहिला ट्रॅप, अरे हा इकडे वाहून आलाय पाण्यात, अडकलाय बघा कसा, पाण्याच्या झोतान वाहून आला. तर बांधलेला होता म्हणून इथे गेला असता. एक हा इथं, यात बघूया काय भेटतं. सोडून घेतो इकडे पहिला, उचलतोय इथं आता, बघूया काय आहे काय त्यात. हा आवाज येतोय, आवाज येतोय. हा, कदाचित दोन आहेत मोठ्या. हा बघा, हा हा दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत. मंगाच्या एवढ्या साईजच्या आहेत, मंगाच्या पेक्षा थोड्या मोठ्या आहेत. एक मोठी, एक एक मगाच्या एवढी, दोन गावलेत. तर हे नंतर काढू, इथं बाजूला ठेवतो. तर ह्याच्यात बघूया काय आहे काय, शक्यतो नसेलच ह्याच्यात, वाहून आलंय म्हणजे. हम्म, काहीच नाही. तर यात पडलो होतं आता, तर यात बघू काय आहे ते काढू बाहेर. तर वरतून खोलून घेतलाय आता मी, तर बघू शकताय बघा. दुसरा कुठं आहे, हा हा बघा दुसरा. दोन्ही पण चांगल्या साईजचे आहेत, मोठ्या साईजचे आहेत. हे बघा, हा बाहेर काढून दाखवतो. तर एक काढलाय बाहेर. साईज बघा, साईज बघा केवढी आहे मोठी. सगळे याच साईजचे भेटलेत, जास्त नाही भेटलेत पण मोठे भेटले सगळे. हा तिसरा आहे आणि अजून एक काय तो आतमध्ये चौथा आहे Khekda. चांगल्या साईजचे, मोठ्या साईजचे आहे बघा. ठेवतो आणि दुसरा काढतो आता. आता दुसरा काढतोय त्यातलाच. हम्म, हा पण चांगल्या साईजचा आहे. कसे डेंगे बघा कसे पसरले वरती, मस्त साईजचे आहेत दोन्ही पण. आता जे दोन्ही भेटले ना ते खेकडे आहेत, चांगल्या साईजचे आहेत. आता लास्ट डबा राहिलाय तो बघूयात त्यात काय गावतं काय. आता शेवटचा ट्रॅप आहे तो जो काढून घेतोय, बघू आता त्याच्यात काय आहे की नाही. आवाज तर काय येत नाही. आहे आहे ते काय छोट्या साईजचा आहे, पण थोडा छोट्या साईजचा आहे, एकदम पण छोटा नाही, म्हणजे मीडियम साईजचा आहे. काढून घेऊ त्याला.
बऱ्यापैकी साईजचा आहे बघा. काढतो त्याला बाहेर, काढून बघा. सुटलेला आता, सुटला होता हातातून. <laughs> बघा बऱ्या साईजचा आहे, मीडियम साईजचा आहे, एकदमच लहान असं नाही. एकदम लहान असतं तर सोडून दिला असता. तर काल जे आम्ही खेकड्यांसाठी डबे लावलेले ते आता बघून झालेत आणि एक एक छोटा भेटला आहे, म्हणजे मीडियम साईजचा आहे, आणि चार मोठे आहेत, असे पाच खेकडे भेटलेत. आता डायरेक्ट आम्ही घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती भेटलेत खेकडे आणि केवढ्या साईजचे आहेत मोठे ते. फायनली एवढे खेकडे भेटलेत, बघू शकता. हे चार मोठ्या साईजचे आहेत आणि इकडं या कॉर्नरला थोडासा बारका आहे, इकडं छोटा आहे थोडा. चार मस्त मोठ्या साईजचे आहेत, बिग साईजचे आहेत. एक सेकंड, एक काढून दाखवतो. बिग साईजचे आहेत.